नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण पाच डिव्हिजन पडतात. तर <clears throat> या पाच डिव्हिजनपैकी आज आपण जे आपलं नागपूर डिव्हिजन आहे या नागपूर डिव्हिजनमध्ये किती जेल येतात, कोणकोणत्या प्रकारचे जेल येतात या संदर्भात जाणून घेणार आहोत. तर नागपूर हे जे आपलं डिव्हिजन आहे कारागृह विभागाचं, हे दोन प्रशासकीय विभागामध्ये विभागलेलं आहे. <clears throat> आता दोन प्रशासकीय विभाग कोणकोणते येते येत येतात याच्यामध्ये? एक म्हटलं म्हणजे आपला मेन नागपूर प्रशासकीय विभाग आणि दुसरा म्हटलं म्हणजे अमरावती प्रशासकीय विभाग. तर आपण सुरुवातीला जो आपला नागपूर प्रशासकीय विभाग आहे या नागपूर प्रशासकीय विभागामध्ये किती जेल येतात आणि कोणकोणते जेल येतात ते पाहू. <clears throat> सगळ्यात अगोदर जे आपलं डिव्हिजन आहे नागपूर डिव्हिजन, याचं जे मुख्यालय आहे, मुख्यालय कुठं आहे त्याचं? नागपूरलाच आहे. तर <clears throat> नागपूर मध्यवर्ती कारागृह म्हणजेच नागपूर सेंट्रल जेल हे एक जेल त्या ठिकाणी स्थानिक लेवलवरती आहे. त्याच्यानंतर वर्धा जिल्हा कारागृह हे एक जेल आहे. त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्हा कारागृह, चंद्रपूर झाल्यानंतर गडचिरोली खुले कारागृह. आता गडचिरोली हे जे जेल आहे हे खुले कारागृह म्हणून त्या ठिकाणी शासनाने घोषित केलेलं आहे. त्याच्यानंतर भंडारा जिल्हा कारागृह आणि आणखीन एक तिथं जिल्हा येतो तो म्हटलं म्हणजे गोंदिया. आता गोंदिया या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत जेल बांधलेलं नाही आहे. तसा तो एक प्रस्ताव, त्या प्रस्तावाला मंजुरी पण मिळालेली आहे. तर ते नवीन जेल निर्माण होण्याच्या तयारीतच आहे. तर हे झाले आपले <clears throat> नागपूर प्रशासकीय विभागामधील जेल. त्याच्यानंतर येऊ आपण आता अमरावती प्रशासकीय विभाग. आता अमरावती इथं स्थानिक लेवलला अमरावती मध्यवर्ती कारागृह म्हणजेच अमरावती सेंट्रल जेल हे जेल येतं. त्याच्यानंतर <clears throat> Morshi म्हणून एक तालुका आहे अमरावतीमधील, अमरावती या जिल्ह्यातील मोर्शी म्हणून एक तालुका आहे. तर या तालुक्याच्या ठिकाणी मोर्शी खुले कारागृह हे एक जेल आहे. त्याच्यानंतर <clears throat> Yavatmal जिल्हा कारागृह, यवतमाळच्या नंतर <clears throat> Akola जिल्हा कारागृह, वाशिम जिल्हा कारागृह आणि बुलढाणा कारागृह वर्ग दोन असे हे अमरावती या प्रशासकीय विभागामधील जेल येतात. आणि <clears throat> आता एकूण जे जेल बघितले आपण या ठिकाणी नागपूर या डिव्हिजनमधील तर तर ते जेल किती होतात? अकरा जेल होतात. किती? अकरा. आता याच्यामधील एकच जिल्हा आहे या डिव्हिजनमधला की त्या <clears throat> जिल्ह्यामध्ये जेल नाही आहे, तो म्हटलं म्हणजे कोणता? गोंदिया. गोंदिया इथं जेल नाही आहे, आतापर्यंत तिथं जेल बांधलेला आढळत नाही. तर नागपूर या डिव्हिजनमध्ये सेंट्रल जेल किती आहे? दोन सेंट्रल जेल. कोणकोणते? नागपूर एक आणि अमरावती एक. तर हे झाले तुमचे नागपूर डिव्हिजनमधील सर्व जेल. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.